स्वतः पवार साहेबांपासून सर्वांकडनं एक मागणी आली तर धनंजयकडे ते खातं काही दिवस ते महामंडळाचं खातं दिलं होतं, पण याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं काम नाही झालं. ही सगळ्यांची एकच तक्रार आहे. असं होऊ नये की आम्हाला त्याच्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीने म्हणजे आंदोलन करावं लागेल की काय अशी परिस्थिती निर्माण होऊ नये. सगळ्यांकडनं अगदी स्वतः पवार साहेबांपासून सर्वांकडनं एक मागणी आली ते म्हणजे गोपीनाथ मुंडे महामंडळ याबद्दल कुठलीही कार्यवाही झाली नाही. फक्त ते महामंडळ डिक्लेअर झालंय, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं काम होत नाहीये. अशा प्रकारची कॉमन सगळ्यांच्या तक्रार आलेली आहे, ती माझी सुद्धा आहे. यामध्ये जेव्हा दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये मला वाटतं कामगार विभागाकडे ते खातं होतं, ते महामंडळ होतं, संभाजी पाटील निलंगेकर तेव्हा मंत्री होते. त्याच्यानंतर सरकार बदलल्यानंतर मला वाटतं समाज कल्याण विभागाकडे दिलं, पण दोन्ही मला वाटतं धनंजयकडे ते खातं काही दिवस ते महामंडळाचं खातं दिलं होतं, पण याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं काम नाही झालं. ही सगळ्यांची एकच तक्रार आहे. मुंडे साहेबांचं नाव दिलं त्यामुळे भावना लोकांच्या आहेत, मुकादमांच्या आणि ऊसतोड कामगारांच्या, पण ह्याच्यामध्ये त्यांच्या हिताचं काम व्हायला पाहिजे हा माझाही आग्रह आहे. मी स्वतः मुख्यमंत्र्यांना भेटून या संदर्भामध्ये पत्र देणार आहे आणि नुसतं पत्र नाही तर एक निर्वाणीचा इशारा देखील देणार आहे की या या तारखेपर्यंत तुम्ही आमच्या या विषयाला मार्गी लावा. अगदी विम्याचे प्रश्न थकीत पडलेले आहेत, फाईल पडलेले आहेत ऊसतोड कामगारांच्या आणि वसतिगृहांचे प्रश्न आहेत, कारण या मुलांनी पण ऊसच तोडायचा काय, यांनी पण शिकलं पाहिजे, यांचंही आयुष्य बदललं पाहिजे, यासाठी आम्ही सर्वजण समर्पित आहोत. सर्वात महत्त्वाचं ही सुरुवात ज्यांनी केली आदरणीय बबनरावजी ढाकणे आपल्यात नाही आहेत, प्रतापराव आमच्याबरोबर आहेत, त्यांना श्रद्धांजली वाहून आम्ही या मीटिंगची सुरुवात केली. सगळ्या प्रथा परंपरांना पाळत हा व्यवस्थित निर्णय झाला. मी पवार साहेबांचे आणि पूर्ण टीमचे मनापासून आभार मानते. आता ह्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. ऊसतोड कामगार जिथे आहेत त्यांच्या फडामध्ये तिथे तुम्ही नक्कीच हा आनंद साजरा कराल असा मला विश्वास आहे.
गेले कित्येक वर्षापासून महामंडळ स्थापन झाल्यापासून त्याचं काम होईल असं सतत सांगितलं जातं.
मी जेव्हा मंत्री होते स्वतः अनेक वेळा मी बैठका स्वतः घ्यायचे, त्याच्यामध्ये स्वतः हस्तक्षेप करायचे, पण गेले पाच वर्ष संवैधानिक आणि वैधानिक कामकाजात मी स्वतः नसल्यामुळे मी संबंधितांना सांगू शकते की हे लवकर करा.
तुम्ही हे कित्येक वेळा म्हटलेत.
ह्याच्या पलीकडे आता काय करता येईल, तर काही वेळाने असं होऊ नये की आम्हाला त्याच्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीने म्हणजे आंदोलन करावं लागेल की काय अशी परिस्थिती निर्माण होऊ नये. तसं असेल तर आमच्या मोराळेताईंना आम्ही पुढे करून आंदोलन करू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.